नमस्कार, मी doctor Narhari Malagaonkar, Chief I V F Consultant, Progenesis Fertility Center. जसा आजचा आपला टॉपिक आहे लेझर असिस्टेड हॅचिंग आणि त्याचा यूज कसा होतो ॲडव्हान्स इन्फर्टिलिटी ट्रीटमेंटमध्ये. सो पहिली गोष्ट आपण जाणून घेऊया लेझर असिस्टेड हॅचिंग काय असतं आणि त्याच्यानंतर आपण जाणून घेऊया नक्की ह्या टेक्नॉलॉजीचा उपयोग कोणासाठी आपण केला तर त्याचा रिझल्टवर चांगला परिणाम होऊ शकतो. सो सिम्पल याच्यामध्ये लेझर असिस्टेड हॅचिंग म्हणजे लेझर मशीनच्या द्वारे केले गेलेलं हॅचिंग. सो हॅचिंग म्हणजे नक्की काय असतं? जो गर्भ असतो, गर्भाच्या बाहेर एक आवरण असतं ज्याला आपण झोना पेल्युसिडा म्हणतो. तो झोना पेल्युसिडा जेव्हा हॅच होतो, तेव्हा ब्रेक होतो, तेव्हा तो गर्भ त्या गर्भाशयाच्या आवरणामध्ये जाऊन तो रुजतो. तर बऱ्याच वेळा आपण असं बघायला मिळतं का तो हॅच होत नाही किंवा तो जो लेअर आहे तो थिक असतो, more than sixteen M M असतो. सो अशा कंडिशनमध्ये तो गर्भ रुजण्यासाठी तर हॅच होत नाही, तो हॅच झाला नाही त्याच्यामुळे तो गर्भ रुजत नाही आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळा I V F fail होऊ शकतं. सो आपण लेझर मशीनद्वारे ॲक्युरेटली हे जे आहे बाहेरचा जो लेअर आहे तो आपण हॅच करतो आणि याच्यामुळे I V एफमध्ये रिझल्ट अतिशय चांगले मिळू शकतात. सो नक्की कोणत्या कपल्ससाठी लेझर असिस्टेड हॅचिंग उपयुक्त आहे जसा आपण विचार केला, सर लेडीजचं वय पस्तीसपेक्षा जास्त असेल सर ह्या टेक्नॉलॉजीद्वारे रिझल्ट चांगले मिळू शकतात. किंबहुना जर बघितलं तर लेडीजचा ए एम एच कमी असेल किंवा एफ एस एच जास्त असेल किंवा तो जो गर्भ आहे याचा जो बाहेरचं आवरण झोना पेल्युसिडा थिक असेल, सो अशा कंडिशनमध्ये laser assisted hatching works very well. त्याच्यानंतर जर आपण बघितलं, जर फ्रोझन एम्ब्रिओ ट्रान्सफर जर आपण करणार असू, गर्भ गोठवलेले आहे ते गोठवलेले गर्भ जर आपण ट्रान्सफर करणार असू, त्याच्यामध्ये ते जे बाहेरचं आवरण आहे हे हॅच केल्यानंतर रिझल्ट अतिशय चांगले मिळतात. तसंच जर आपण बघितलं तर मल्टिपल वेळा I V F fail झाले असेल, त्याला आपण multiple I V F failure म्हणतो, किंवा मल्टिपल वेळा इम्प्लांटेशन फेल झाले असेल, सर्व फॅक्टर्स नॉर्मल आहे पण गर्भ रुजत नाही आहे, त्याला आपण इम्प्लांटेशन फेल्युअर आपण असं म्हणतो. सो अशा कंडिशनमध्येही आपण लेझर असिस्टेड हॅचिंगद्वारे I V एफचे रिझल्ट अतिशय चांगल्या पद्धतीने आपण वाढवू शकतो. तर त्याच्या पलीकडे जर बघितलं आपण लेझर असिस्टेड हॅचिंगचा जो यूज आहे, so P G S, P G D and P G T A, that is आपण ज्याला म्हणतो pre genetic implantation testing for aneuploidic embryo. So अशा कंडिशनमध्ये आपण लेझर मशीनद्वारे तो लेअर हॅच करून त्याच्यातला आपण जो ब्लास्टोमियर आहे त्याची बायोप्सी घेतो आणि तो नॉर्मल आहे का नाही आपण ते बघतो. सो अशा कंडिशनमध्ये पी जी टी एसाठीही लेझर असिस्टेड हॅचिंग बऱ्यापैकी उपयुक्त आहे. सो आपण जेव्हा बघतो तर लेझर मशीन जे आहे, आधी फार जुन्या टेक्नॉलॉजी होत्या, फिक्स लेझर होतं. आता बऱ्याच वेळा आपण बघतो आता मुव्हेबल लेझर आले आहे, नॅव्ही लेझर आले आहे, ॲडव्हान्स लेझर आहे, याच्याद्वारे ॲक्युरेसी अजून जास्त इम्प्रूव्ह झाली आहे. सो आपण ह्या टेक्नॉलॉजीचा योग्य ठिकाणी जर उपयोग केला तर I V एफचे रिझल्ट ह्या टेक्नॉलॉजीद्वारे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने वाढवू शकतो.